पुढे पुढच्या बातमीकडे. नीलमताईंबाबत बोलणं राऊत यांना शोभत नाही. रामदास कदम यांनी संजय राऊत यांच्यावरती हल्लाबोल केलाय. रामदास कदम यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केलेली आहे. नीलमताईंबद्दल बोलणं हे संजय राऊत यांना शोभत नसल्याचं रामदास कदम यांनी वक्तव्य केलं.
तुम्ही त्या बाईच्या विरोधामध्ये, त्या ताईंच्या विरोधामध्ये एक सभापती आणि उपसभापती अशी चांगली चांगली पदं भूषवणाऱ्या एका महिलेच्या बाबतीमध्ये असं बोलणं तुम्हाला शोभतं का हो संजय राऊत साहेब? मला असं वाटतं. तर जे आहे ते आहे, स्वीकारा ना तुम्ही. आपण किती दिवस जरी कोंबडं झाकून ठेवलं ते आगवल्याशिवाय राहत नाही ना कोंबडं. असं एक नीलमताई नाही हो, असं हजारो नगरसेवक बोलतील, आमदार बोलतील, माजी मंत्री बोलतील, हळूहळू सगळेच बोलतील आणि तुमची बोलती बंद होईल.